महाराष्ट्रातील 13 लोकसभा जागांवर जवळपास 49% मतदान, दिंडोरीमध्ये सर्वाधिक आणि ठाण्यात सर्वात कमी. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात महाराष्ट्रातील 13 लोकसभा जागांवर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सुमारे 48.66% मतदान झाले. निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितले की, मुंबई विभाग आणि उत्तर महाराष्ट्रातील या 13 मतदारसंघांमध्ये नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे सर्वाधिक 57.6% मतदान झाले, तर ठाणे जिल्ह्यातील कल्याणमध्ये सर्वात कमी 41.70% मतदान झाले. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात महाराष्ट्रातील 13 लोकसभा जागांवर सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुमारे 48.66% मतदान झाले. निवडणूक अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली. अधिकाऱ्यांनी सांगितले की, मुंबई विभागातील आणि उत्तर महाराष्ट्रातील या 13 मतदारसंघांमध्ये नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे सर्वाधिक 57.6% मतदान झाले, तर ठाणे जिल्ह्यातील कल्याणमध्ये सर्वात कमी 41.70% मतदान झाले. याशिवाय पालघरमध्ये 54.32%, नाशिकमध्ये 51.16%, भिवंडीत 48.89% आहे. धुळ्यात 48.81%, मुंबई उत्तर 46.91%, मुंबई उत्तर मध्य 47.32%, तर मुंबई उत्तर पूर्व 48.67%, मुंबई उत्तर पश्चिम 49.79%, मुंबई दक्षिण 44.22%, मुंबई दक्षिण मध्य 48.26% आणि ठाण्यात 45.38% मतदान झाले. शिंदे यांनी सर्व जागा जिंकल्याचा दावा केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या कुटुंबासह ठाण्यातील मतदान केंद्रावर मतदान केले. शिंदे यांनी पत्रकारांना सांगितले की, मुंबई महानगर हा शिवसेना भाजपचा बालेकिल्ला असून येथील सर्व 10 जागा सत्ताधारी युती जिंकेल. या 10 जागांमध्ये मुंबईतील 6, ठाण्यातील 3 आणि पालघरमधील एका जागेचा समावेश आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, त्यांनी मुंबईत मतदानाचा वेग कमी असल्याच्या तक्रारींची दखल घेण्याची विनंती निवडणूक आयोगाला केली आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, एकूणच मतदानाचा वेग अतिशय संथ असल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. उद्धव ठाकरेंनी कुठे मतदान केलं? शिवसेना UBT नेते आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांनी मुंबईतील वांद्रे भागातील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि त्यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी मुंबईतील दादर भागातील मतदान केंद्रावर मतदान केले.
शिवसेनेचे खासदार मिलिंद देवरा यांनी दक्षिण मुंबईतील मतदान केंद्रावर मतदान केले. मुंबईतील अनेक भागातील मतदान केंद्रांवर मोठी गर्दी दिसून आली. महाराष्ट्र राज्य प्रमुख कुणाल भानुशाली यांचा अहवाल.